हाय डेन्सिटी आणि अल्ट्रा हाय डेन्सिटीमध्ये शेतकऱ्यांची तिसरी अडचण असते की छाटणी. खूप लोकांचा म्हणजे बऱ्याच व्हॉट्सअप ग्रुप किंवा फेसबुक किंवा इतर ठिकाणी इंस्टाग्राम किंवा इतर ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांची शंका असते की आंब्याची छाटणी करायची आहे, कोण कामगार मिळतात का बघा, म्हणजे खात्रीशीर छाटणी करणारी माहिती आहेत का बघा. ठीक आहे, ज्या भागात असतील करून घेण्याबद्दल दुमत नाही, पण नसेल तर खूप अवघड काही नाही. म्हणजे लागवड केल्यानंतर पहिली छाटणी असते, लागवड केल्यानंतर रोपं स्टँड झाली तर तुम्ही छाटणी करू शकता. नवीन पालवी येण्याच्या अगोदर, लागवड केल्यानंतर नवीन पालवी येण्याच्या अगोदर छाटणी होणं गरजेचं आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि आता छाटणी कधी करायची हा विषय झाला, छाटणी कुठून करायची हे पण महत्त्वाचं आहे. कारण आपण सांगतो की जमिनीपासून 1.5 ते 2.5 फुटावर आपण पहिला कट देणार आहे. आपलं काय हे आंबा कलम हे काय फॅक्टरी प्रोडक्ट नाही, युनिफॉर्म म्हणजे 1.5 ते 1.5 किंवा 2.5 ते 2.5 हे कलमं थोडीफार कमी जास्त असू शकतात. त्यामुळं पहिली छाटणी करताना आपल्याला साधारण 1.5 ते 2.5 फुटाच्या दरम्यान पहिला कट द्यायचा हे लक्षात घ्या. कारण हे झाड जर असंच ठेवलं तर ह्याला येणारी पालवी नवीन सरळ वर वाढेल आणि नंतर मग त्याच्या मनाप्रमाणे कसे झाड वाढायला लागेल. आपल्याला हे हाय डेन्सिटीमध्ये, अल्ट्रा हाय डेन्सिटीमध्ये आपल्याला झाड मनाप्रमाणे वाढू देत नाही. आपल्याला गरज असते झाड गोलाकार छत्रीच्या आकारासारखं झालं पाहिजे. त्यामुळे पहिली छाटणी ही 1.5 ते 2.5 फुटावर करायची. आपल्याला खूप डोळे जडतं की लोकांना वाटतं की हे लहानच कलम लगेच कसं कापायचं. त्याच्यामध्ये म्हणजे छाटणी करणं गरजेचंच आहे. आपण मनामध्ये किंतु परंतु किंवा आपण इमोशनल इथे चालणार नाही, झाड कापणं गरजेचं आहे. बऱ्याच लोकांचं असं की झाड आत्ता लावले हे आणि झाड कंपल्सरी 1.5 ते 2.5 फुटाचं असणं गरजेचं आहे. जरी एखादं 3 फुटं असलं तर 1.5 ते 2.5 फुटादरम्यान आपल्याला पहिला कट द्यायचा आहे, लक्षात घ्या. आता हे झाड आहे साधारणपणे 2.5 फुटाचं झाड आहे. तर ह्या दरम्यान मी इथून झाडाला कट मारताना आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे की जे डोळे आहेत, म्हणजे डोळे म्हणजे कुठं जिथं पान आहेत त्या पानाच्या वर साधारणपणे 4 ते 5 सेंटीमीटर काडी ठेवायची आणि कट मारायचे बरोबर डोळ्याच्या इथून, कारण इथून आपल्याला नवीन फूट येणार आहे, नवीन पालवी त्या डोळ्यातून येणार आहे. त्यामुळं पहिला कट देताना हा डोळे ठेवून त्याच्यावर साधारणपणे 4 ते 5 सेंटीमीटर ठेवायचा आहे आणि पहिला कट इथून द्यायचा आहे. आता मी इथं तुम्हाला दाखवतो की मी पहिला कट इथं हे झाड अशा पद्धतीने मी कट केलेलं आहे. इथून आपल्याला नवीन पालवी येईल आणि इथून याला ब्रांचिंग व्हायला सुरुवात होईल. अतिशय सोपं टेक्निक आहे आणि ह्या पद्धतीने तुम्ही आंब्याची पहिली छाटणी करू शकता. छाटणी केल्यानंतर बऱ्याच वेळा बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होतो, कारण हे टोक वर आहे. कट देताना असा तिरपा कट द्या. ह्याच्यावर हा अतिपावसाळ्या भागामध्ये किंवा जिथं पावसाळ्याच्या भागामध्ये पाणी इथं साचून राहू नये म्हणून हा कट तिरपा देणं गरजेचं आहे. आणि कट दिल्यानंतर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून 1% बोर्डो मिश्रणाची किंवा दुसरं कुठलं बुरशीनाशक तुमच्याकडे असेल, कॉपर ऑक्सिक्लोराईड 2.5 ग्रॅम प्रति लिटर किंवा अजून काय असेल तर ह्या बुरशीनाशकाची फवारणी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून ह्या कलमाला कट केलेल्या भागावर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊन ही काडी सडू नये किंवा कुजू नये ही काळजी घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. अजूनही Yashwant Gavhane Agritech चॅनलला नवीन असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक Yashwant Gavhane Agritech ह्याच नावाचं आपलं फेसबुक पेजसुद्धा आहे, त्या पेजला फॉलो करा.